सर्वत्र नवरात्री उत्सवाचा उत्सव पाहायला मिळत आहे. अशात नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी जळगावमध्ये दुर्दैवी घटना घडली आहे. दांडिया खेळताना तरुणाचा मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे सर्वत्र शोककळा पसरली आहे. वृत्त सविस्तर जाणून घेण्याकरता चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा येथे अत्यंत दुर्दैवी घटना समोर आली आहे. गरबा खेळताना लखन वाधवानी नावाच्या तरुणाचा हृदय विकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेने दांडिया प्रेमीमध्ये शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. नवरात्रोत्सवाच्या पहिल्याच दिवशी पाचोरा शहरातील दांडिया गरबा जल्लोष कार्यक्रमात सिंधी कॉलनी परिसरातील रहिवासी असलेला लखन प्रेमलाल वाधवानी वय 26 वर्षे हा दांडिया खेळत असतानाच त्याची तब्येत बिघडली आणि त्याला चक्कर आले. त्यानंतर त्याला तत्काळ जवळील दवाखान्यामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. यावेळी डॉक्टरांनी त्याचा जीव वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र त्यांना यश मिळालं नाही. हृदयविकाराच्या झटक्याने त्याचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. लखन वाधवानी हा दांडिया प्रेमीमध्ये प्रसिद्ध होता. त्याच्या कुटुंबाची अत्यंत नाजूक परिस्थिती आहे. लखन हा एकुलता एक मुलगा होता आणि घरातील कर्ता होता. त्याच्या घरची परिस्थिती अत्यंत नाजूक असून तो चाळीसगाव येथील एका खाजगी पेट्रोल पंपावर कामाला होता. त्याच्या जाण्याने कुटुंबावर शोककळा पसरली आहे.